तर राम राम मंडळी, या ठिकाणी आताच मी व माझा सर्व मित्रपरिवार आम्ही लातूर या ठिकाणी आलो. लातूरला यायचं कारण असं आहे की आम्ही खूप दिवसानंतर आमची इच्छा होती की असं पिक्चर बघण्यासाठी जावं, तरी आम्ही सर्व मित्रपरिवार आत्ताच लातूरामध्ये छावा मूवी पाहण्यासाठी आम्ही आलो. आणि महत्त्वाची गोष्ट अशी आहे की छावा मूवी पाहण्यासाठी बरेच जण बरेच जण म्हणजे आम्ही दोघं जर सोडलो, मी आणि शुभम, तर बाकी सर्व आमचे श्रीदादा असतील, विष्णू असेल, अं, राजन असतील, सुमित असतील, ओमा असतील, हे सर्व मित्रपरिवार फर्स्ट टाइमच या ठिकाणी पाहायला आलेले आहेत आणि अतिशय छान मजा येणार आहे. दादा, पहिली वेळेस आहे का तुमची छावा बघण्यात?
हो, पहिली वेळेस छावा पिक्चर बघण्यासाठी पहिली वेळेस तुमच्यामुळे मिळाली ही योग.
हा हो हो योग दादाचं भाग्य आहे.
हो.
आयुष्यात कधी जर ठा- सांगायचं झालं तर पहिला पिक्चर कोणता भेटला तो, तर दादा वजना सांगते छावा हे पहिला मूवी बघितलेले आहे.
छावा.
आम्ही लातूरमध्ये यशोदा या ठिकाणी आलो.
छावा मूवी. आणि बारका भाऊ राजन.
आता या ठिकाणी आमचे राजन आलेले आहेत.
त्याच्या मुली मुली पहिला.
राजन, पहिलाच आहे का तुमचा बी? हा, पहिला शो. तर या ठिकाणी अजून एक सुमित हंचाटे, पहिलाच आहे ना तुमचा पण? हो हो. तर या ठिकाणी आमचे विष्णू आहेत खाली बसल्यात. विष्णूचा फर्स्ट टाइम आहे. हो, मग तुमचा तर फर्स्ट टाइम आयुष्यातला पहिलाच अं, चित्रपट छावा हे आम्ही सर्व मित्र परिवार पाहणार आहोत.
पहिला पहिला फर्स्ट टाइम.
आम्ही पहिला पिक्चर पाहिलेला आहे बरेच जण, परंतु हे काही जे आमचे सर्व मित्र. शरीर तुमचा किती आहे? अरे बापरे, सर्वच आमची टीम या ठिकाणी तुम्ही पाहू शकता. आम्ही लातूरला आलो आणि खूप सारी मजा आम्ही या ठिकाणी करणार आहोत. बबलू, तुमचं किती वेळेस पिक्चर टाकीला? हत्तीच्या मी आणि शुभम, शुभम आपण दोघं सोडलो तर सारे पहिले जाईल.
हो.
हा? मी आणि शुभम जर सोडलो.
लातूर म्हणजे पहिली बार वेळेस आलेलं मी.
हो हो, एन्जॉय एन्जॉय फुल.
एन्जॉय फुल आज. एन्जॉय सर्व मंडळी फर्स्ट आहे.
पाचशेच्या नोटा धिंगाणा. हा? कडक. सावकार, सावकार इकडे या. सावकार, किती वेळेस आहे तुमचे?
पहिली वेळेस, पहिली वेळेस.
हा, हो हो, क्या बात आहे. जय भवानी.
शंभूराजे, जय शिवाजी.
या ठिकाणी आताच तुम्ही पाहू शकता आम्ही लातूर या ठिकाणी आलो आहोत. सुंदर असं नियोजन आमचं लातूर या ठिकाणी आहे. आताच आम्ही दुपारच्या वेळेमध्ये आम्ही तिकीट काढलेलं आहे. बुक मी काढलं स्वतः सर्वांचं तिकीट आहे. उद्या धिंगाणा का म्हणायचे म्हणलो, सर्वांना पाहावं ही आमची इच्छा होती, कारण आपल्या धर्मवीर संभाजी महाराजांचा सर्वांनी किंवा धर्मासाठी त्यांनी केलेले बलिदान हे कसे असते, ते त्यांचा त्याग काय हे सर्व जाणून घेण्यासाठी मी सर्व मित्र परिवारांना या ठिकाणी लातूरला घेऊन आलेलो आहे. आणि सुंदर अशी आम्ही मूवी पाहणार आहोत. आताच गाड्या पार्किंगला लावून थोडं चहा पाण्यासाठी आम्ही बाहेर आलो. तुम्ही पाहू शकता या ठिकाणी यशोदाच्या समोरचं पानमाहेर आहे आणि इथं आम्ही आलो आणि या ठिकाणी येऊन सुंदर असा आम्ही पिक्चर बघणार आहोत. आणि पिक्चर पाहिल्याच्या नंतर आमची काय व्यक्तिगत म्हणजे भावना असेल किंवा आम्हाला काय समजले तुम्हाला नक्कीच सांगण्याचा प्रयत्न करू.
म्हणजे पिक्चर भेटल्यानंतर आम्हाला भला मोठा डोंगर, भला मोठा डोंगर मात्र गोळा वाटतो.
हा, सांगा दादा. हो हा हो हो, पिक्चर ट्रेलरमधून एवढं काही शिकायला भेटलेलं आहे. तर खरंच मित्रांनो, एक वेळेस आम्ही पिक्चर बघण्याच्या अगोदरच आम्ही एवढं एक्सायटेड आहोत, पिक्चर भेटल्यावर आम्ही तुम्हाला नक्कीच सांगू की नेमकं काय आहे. तर तुम्ही पाहू शकता आत्ताच लातूरातील यशोदा या थिएटरला आम्ही सर्व आलो आणि सर्व मित्र परिवार लघवीच्या बहाण्यानं सर्वजण मध्ये गेलेत. मी ओम आणि विष्णू आम्ही निवांत बाहेर थांबलो, कारण अजून पाच दहा मिनिटं आहेत. मध्ये जाऊन का करा म्हणून आम्ही निसर्गाच्या रम्य असं वातावरणामध्ये आम्ही या ठिकाणी थांबलो. या ठिकाणी आता पाहू शकता इथं मस्त असं गाड्या लावून पार्किंगला आम्ही थांबलो. थोड्याच वेळामध्ये मध्ये जात आहोत आणि मध्ये रिॲक्शन परवाचे तुम्हाला नक्कीच दाखवतो. तर फायनली आत्ताच आमची एंट्री या ठिकाणी झालेली आहे. आम्ही तिकीट दाखवून सर्व मित्र परिवार तुम्ही पाहू शकता या ठिकाणी आत्ताच फोटोशूट चालू आहे. सर्वांची फोटोशूट झाले आहे. सुमित हानचाडे या ठिकाणी फोटोशूट काढण्यासाठी थांबलेले आहेत. दादा फोटो काढलो का?
हो, काढलो ना.
आमचे दादा लय एक्साइटेड आहेत माहिती आहे का?
छान फोटो निघाले सर्व- सर्वांच्या फोटो निघाले छान आपलं.
हो हो छान निघाल्या. तर सर्वांची एक एक करून बाहेर फोटोशूट चालू आहे. आणि तुम्ही आमचं पाहू शकता असं या ठिकाणी सुंदर असं इकडे खाण्यासाठी जी काही कॉफी वगैरे लागते ती या ठिकाणी भेटत असते. आणि आम्ही सर्वजण आलो. आणि तुम्ही पाहू शकता बायकोचा फोन आलाय माझ्या आत्ताच. आता बायकोला थोडा वेळ द्यावा लागतोय, नाहीतर उगा नाराज होते. चला मित्रांनो, तर तुम्ही पाहू शकता मित्रांनो आता सर्वजण मध्ये एंट्री केला आणि आता इथं <laughs> बसण्यासाठी चालू आहे वादावाद.
एक नंबर खुर्ची बसले, नंबर एक वरी वरती खुर्ची.
बसण्यासाठी वादावाद चालू आहे ना. फायनली कुठे बसेल?
नाही, वादावादी काही नाही.
हो, सारा समजूतदार पण आहे.
हा, सेम सेम सेम.
सर्व पोरं आमचे बसलेले आहेत.
मी कुठं
नाही नाही थांबा, आलो आलो मी. सर्व मित्र परिवार बसलेला आहे आमचा. घेऊ घेऊ आपण इकडे घेऊ. सुनीता कसं वाटलं ते? एक नंबर. हा तर आता या ठिकाणी आले. अजून शो चालू व्हायला वेळ आहे खूप, त्याच्यामुळे आम्ही बसला. आणि आता सुंदर अशी आम्ही घोषणा घेत आहोत, छत्रपती शिवाजी महाराज की जय, भवानी धर्मवीर संभाजी महाराज की. तर सुंदर असं आमचं राजर्षी छत्रपती प्रतिष्ठान लामजना या पद्धतीने आम्ही सर्व मित्र परिवार आलो. आणि थोड्याच वेळामध्ये मूवी चालू होणार आहे. आम्ही नक्कीच मूवीचा थोडा भाग याच्यामध्ये ऍड करण्याचा प्रयत्न करू. धन्यवाद.
अब कहाँ है तुम्हारा स्वराज? सह्याद्री के पहाड़ों में, गोदावरी की लहरों में, रायगढ़ की मिट्टी में, जालना की गलियों में, नासिक की हवाओं में, कोंकण के कोनों में, आई भवानी के चरणों में, लाखों मराठा के नस नस में है स्वराज. जिस स्वराज को तुम मिटाने चला है औरंग, वो कोई सल्तनत नहीं है,
हो.
छत्रपति शिवाजी महाराज की सोच है.
कुछ नहीं बदला। कैद हो शहंशाह के सामने, फिर भी आंखों में वही आग, सर पर वही जुनून। बहुत कुछ बदल गया आरंग। हमने तो इन आंखों में अहंकार और सर पर एक ताज भी देखा था, आज दोनों नजर नहीं आ रहे।
हा हा.
शहंशाह। इसे इतना दर्द दो।
तर आताच मित्रांनो शो संपलेला आहे. सर्व पूर्व शोचा शेवट जे आहे ते अतिशय खतरनाक होता, त्यामुळे भावना अतिशय दुखावलेल्या होत्या सर्वांच्या. बोलण्याच्या मनस्थितीमध्ये कोणी नाही, त्यामुळे सर्वजण आता इथून आम्ही निघणार आहोत. तर सर्वांनी एक वेळेस अवश्य आणि नक्की भेट द्या. सर्वांनी छावा चित्रपट नक्की पहा. सर्व आपल्या हिंदू धर्मासाठी आपल्या धर्मवीरांनी छत्रपती संभाजी महाराजांचा त्याग सर्वांनी पाहिला पाहिजे, ही नम्र विनंती मित्रांनो. आता जाता आम्ही आमच्या गावाच्या दिशेने. जय श्रीराम, जय शिवराय. तर मित्रांनो फायनली लातूरून लामजाला जात असताना आम्ही राजवाडा हॉटेलवर सुंदर असं जेवण आम्ही सर्वांनी केलेलं आहे आणि अतिशय छान असं जेवण आम्हाला भेटलंय. आता इथून रात्रीचे दीड दोन वाजलेले आहेत. आता आम्ही मस्त असं घरला जाणार आहोत. तर कसा वाटला ब्लॉग नक्कीच सांगा. दादाचं बी कसं वाटलं कमेंटमध्ये सांगा लवकर. राम राम.